पण तुमच्या घरामध्ये दिवाळीला आणि दसऱ्याला जो स्वयंपाक झाला तो छातीवर हात ठेवून सांगा, या आनंदाच्या शिद्याचा स्वयंपाक झाला का? तुमच्या घरामध्ये आनंदाच्या शिद्याचा स्वयंपाक होत नाही आणि गोरगरिबांना मात्र तुम्ही त्यांच्या कष्टापासून, त्यांच्या अधिकारापासून तुम्ही दूर करताय. तुमचं खाणं एक आणि या राज्यातील गोरगरीब लोकांचं खाणं एक. आमचं अन्नधान्य, आम्ही जे अन्नधान्य खातो, स्वस्त धान्य दुकानावरचं खातो. मोदी म्हणतो की आता वर्षाचे 12 महिने स्वस्त धान्य फुकट. अरे, 12 महिने स्वस्त धान्याचं अन्न धान्य फुकट आहे. जे डुकरं धान्य खात नाही ते धान्य तुम्ही या देशातल्या माणसांना खाऊ घालायला लागला. स्वस्त धान्यावरचं धान्य काही चांगलं आहे? गाई म्हशीला टाकून बघा, तुम्ही खातात काय? जनावर जे अन्नधान्य खात नाही ते अन्नधान्य तुम्ही मोफत वाटलं गरिबांना म्हणून सांगताय. गरिबांना मोफत काही नको मोदीजी, फडणवीसजी, गरिबांना मोफत काही नको. या गरिबांना सवय आहे सकाळी कष्ट उपसायचे, संध्याकाळी घामाच्या आलेल्या पैशाचा बाजार तिकडून करून आणायचा. ही आमच्या गोरगरीब समाजाला सवय आहे. तो कष्ट, ते कष्ट आम्हाला करू द्या. आमच्या घामाच्या पैशावर आम्हाला आमचे सण साजरे करू द्या, आम्हाला आनंद साजरा करू द्या. पण हे सरकार म्हणते, पुरुषांना म्हणते फुकट तिकडे दारू पिऊन या आणि इकडे महिलांना म्हणते स्वस्त धान्यावरचं राशन खा आणि घरी बसा. हे असं सरकार काही कामाचं नाही. सरकारने काम दिलं का आम्हाला? आम्ही जे काम करतो त्या कामाला प्रतिष्ठा दिली का सरकारने आम्हाला? सरकारने आम्हाला स्वाभिमानाने जगायला शिकवलं पाहिजे. सरकारने आमच्या पायामध्ये ताकद दिली पाहिजे. पण हे सरकार गोरगरीब माणसांना लुळं पांगळं करत चाललेलं आहे, भीक मागायच्या सवय लावत चाललेलं आहे. हे सरकार जुलुमी आहे. हे सरकार माणूस द्रोही सरकार आहे. हे सरकार शेठजी आणि भटजीचं सरकार आहे. हे सरकार शेठजी आणि भटजीचं सरकार आहे. यांना गोरगरिबाचं काही कल्याण करायची गरज नाही. यांना फक्त शेठजी आणि भटजीच्या तिजोऱ्या भरायची यांना सवय लागलेली आहे.
आणि म्हणून मी आपल्याला विचारू इच्छितो, गोरगरीब आपण झोपडपट्टीतली सगळे लोक आहोत. प्रत्येकाच्या घरी लग्न होते ना? लग्न कुणाचं ना कुणाचं होतं ना? होतं की नाही? पूर्वी आपण दोन सोन्याचे मणी, एक मंगळसूत्र आणि बाकी काळ्या मण्याची पोत देत होतो आपल्या बाईलेकीला. माय, हे सरकार एवढं पापी आहे, तुम्हाला स्वस्त धान्य देत, तुम्हाला सगळं काही देत, पण तुमच्या लेकी बाळीला लग्नामध्ये एक मंगळसूत्र देता येत नाही अशी व्यवस्था करून टाकली या सरकारने. सोन्याचा भाव काय झाला मला सांगा. हा, 1008 ग्राम, 8000ला 1 ग्राम घालू शकतो आपण? बाई लेकीला काय घालू शकतो? मग या सरकारचं काय करायचं आपण? हे सरकार अशा पद्धतीने उलट चाललं असेल तर या सरकारचं आपण काय करायला पाहिजे? आता आपण एक नवीन फंडा, आमच्या नांदेडच्या उत्तरच्या आमदाराने दोन विवाह मेळावे घेतले आणि या दोन विवाह मेळाव्यामध्ये मंगळसूत्र देऊन त्यांनी लग्न लावून दिलं. मी पण एका लग्न विवाह मेळाव्याला गेलो होतो, पाहण्यासाठी गेलो होतो. बाई लेकीच्या गळ्यात मंगळसूत्र एक तर बापाने विकत घेऊन घालायचं, नाहीतर सासरच्या लोकांनी विकत घेऊन घालायचं. बरोबर आहे ना? आता हे तुमच्या मतावर निवडून आलेले आमदार, कालपर्यंत त्यांच्या घरामध्ये काही नव्हतं, ते आता 200-200 लग्नामध्ये मंगळसूत्र फुकट देऊ लागले. कुठून पैसा आला? आला पैसा कुठून? ही बाई लेकीची चेष्टा चालली या राज्यामध्ये, बाई लेकीची चेष्टा चालली या राज्यामध्ये. कन्यादानापासून आम्हाला दूर केलं जातंय, ही परिस्थिती आहे. आणि याचा विचार होऊ नये म्हणून, महागाईचा विचार करू नये, रोजंदारीचा विचार करू नये. मी तुम्हाला अजून सांगतो, आपल्या घरामध्ये शिकलेली मुलं आहेत की नाही? आहेत का शिकलेली मुलं? हात वर करा बरं.
शिकलेली मुलं नोकरीला किती मुलं लागली मला हात वर करून सांगा बरं. लागलं नाही का? लागलं नाही. शिकलेल्या मुलांनी काय करायचं? शिकलेल्या मुलांनी आता पुड्याचे दुकानं टाकून बसायचं, मटक्याची बुक्की घ्यायची, लॉटरीचे तिकीट घ्यायचं. एवढंच काम या सरकारने आपल्याला ठेवलेलं आहे. मग मुलं शिकवायची की नाही शिकवायची? बाबासाहेब असं म्हणाले आपल्याला, शिका, संघटित व्हा, शिक्षण घ्यायला सांगितलं. आणि हे सरकार आता शिक्षण घेतलेल्या मुलांना नोकऱ्या देऊ शकत नाही. मायबाप उद्या असं म्हणतील, नोकऱ्याच लागत नाही तर आपल्या लेकरांना शिकवायचं कशाला? आपण लेकरांना शिकवायला टाकतो. आपल्या शाळेत, आपली शाळा कोणत्या, आपली लेकरं कोणत्या शाळेत शिकतात मला सांगा. हा, नगरपालिका. इंग्रजी शाळेत किती महिलांची मुलं आहेत मला सांगा, हात वर करा. एकही नाही. मग आपली मुलं शिकवायची की नाही? हे सरकार अशा पद्धतीने चाललंय. गोरगरिबांची मुलं नगरपालिकेच्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, आणि ज्यांच्याजवळ बऱ्यापैकी पैसा आला त्यांची मुलं खाजगी इंग्रजी शाळेमध्ये. 11वी 12वीचं एका एका विषयाचं ट्युशन 1 लाख 1.5 लाख रुपयाचं आहे. अरे सरकार, आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की गोरगरीब माणूस 2 लाख रुपये ट्युशनला देऊ शकत नाही. तुम्ही अशी व्यवस्था आणली पाहिजे की आम्ही मत देतो, सरकार जन्माला घालतो. आम्ही मत देतो, सरकार जन्माला घालतो. आम्हाला भीक देऊ नका. 2 लाख ट्युशनची फीस मुलांची सरकारने भरली पाहिजे आणि आमच्या पोरांना खाजगी इंग्रजी शाळेमध्ये मोफत शिक्षण दिलं पाहिजे. या प्रकारचं सरकार आपल्याला अंगीकारक आहे. म्हणजे हे सरकार खाण्यामध्ये भेदभाव करत आहे, हे सरकार आपल्या शिक्षणामध्ये भेदभाव करत आहे आणि हे सरकार तिसऱ्या पद्धतीनं महागाईवरती चाललेलं आहे. महागाई यांच्या कंट्रोलमध्ये नाही. आपण पाहिलं, आम्ही शाहीनबाग आंदोलनामध्ये होतो. काय चाललंय या देशामध्ये? आम्ही काय खाऊ?
हे आता सरकार सांगत आहे. म्हणजे काय खावं आम्ही? आम्ही जन्मतःच मांसाहारी माणसं, जनावराचं मांस खातो आम्ही, आमचा आहार आहे तो. पण हे सरकार म्हणते हे तुम्ही खायचं नाही. अरे, आमच्या खाण्यावर निर्बंध.